नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता pandharpur तालुक्यातल्या गुरसाळे गावातील गुरसाळे या बंधाऱ्यावरती या ठिकाणी उभा आहे. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उजनीतून पाणी या ठिकाणी पिण्यासाठी पिण्यासाठी सोडलं आहे. हे पाणी pandharpur तालुका असेल किंवा सांगोल्यातला काही भाग असेल, इथल्या लोकांना पिण्यासाठी पाणी या ठिकाणी सोडलं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघू शकता, ही पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात होत आहे. तर अशाच पद्धतीने पाण्याची जर गळती राहिली तर पाणी या ठिकाणी जास्त दिवस थांबणार नाही. इथल्या गावांच्या या ठिकाणी आता बोलताना इथल्या लोकांनी सांगितलं. त्यासोबत या ठिकाणी मोठं पशुधन आहे, लोकांना पाण्याची मोठी अड- अडचण आहे. आणि इथं अ, बाकीच्या ठिकाणी सर्वत्र आठ तास लाईट असली तर या नदीकाठच्या गावामध्ये, या भागामध्ये, गुरसाळे गावामध्ये फक्त दोन तास या ठिकाणी लाईट आहे. गावकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोष दिसतोय. आपल्यासोबत या ठिकाणी गावकरी आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, शासनाने कशा पद्धतीने या ठिकाणी ध्येय धोरण आहे ते आपण इथल्या लोकांकडून जाणून घेऊया. काय अडचण आहे नेमकी इथल्या लोकांची?
आमची अडचण म्हणजे एक आहे, इथं पहिल्यांदा नियोजन नाही, पाण्याचं नियोजन नाही.
हं. बर.
पाण्याचं नियोजन नसल्यामुळं बाकीच्या आजूबाजूच्या पब्लिकला इतक्या अडचणी येते ते की भयानक अडचणी येते.
हं.
त्या वारंवार या ठेकेदारला जर सांगितलं तर तो केलं केलंय आणि करतून माणसं पाठवलेत म्हणतात.
हं. हं.
तो सांगली तालुक्यातला आटपाडी गावचा ठेकेदार असल्यामुळं तो त्याला येणं जाणं सोयीचं पडत नाही आणि तो काम काय व्यवस्थित करत नसल्यामुळं अशा अडचणी येत्या.
हं.
पाण्याचा तर प्रश्न असा आहे की बोलायचं काम नाही. जनावराला पाणी नाही वाड्या वस्त्यावर, गावाला पाणी नाही, गावाचं म ही सुद्धा बंद पडलं आहे.
हं. बर.
गावाचं ज ग्रामपंचायतीचं जे पाणी पुरवठा आहे तर ती सुद्धा एखाद दिवस चालतंय, एखाद दिवस बंद पडतंय, एखाद दिवस चालतंय, एखाद दिवस बंद पडतंय, अशा समस्या आहेत.
हं. बर.
तर आमचं मत आहे सरकारनं जाती स्वतः लक्ष देऊन ह्याचं काहीतरी बंदोबस्त व्हावं, ही आमची एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
लाईटीची काय अडचण आहे इकडं?
लाईटीचं काय दोन तासात होत नाही. आठ आठ किलोमीटर पाईपलाईन आहे, त्या त्या पाईपलाईनीत एक तास तिथं पाणी जायला जर लागतंय, पुण्यांदा लाईट जाते, लोड शेडिंग आहे, अशा समस्या आहेत त्या.
हं. हं. हां.
त्यामुळं लोकांची इथं पैच्या पाण्याची अशा अडचणी येते की बोलायचं काम नाही.
बर.
आणि pandharpur बंधारा, अंबाबाई पटांगण बंधारा व गुरसाळा बंधारा ह्याच लोकांना त्रास आहे त्या ह्याचा.
हं. नागरिक म्हणून, प्रथम नागरिक म्हणून कोणापाशी तक्रार केली नाही या गोष्टीची?
नमस्कार. आम्ही वारंवार साहेबांना, अधिकाऱ्यांना सांगितले ना, त्या ठेकेदाराला सांगितलं आहे.
हां. हां.
गेल्या वेळेला बी आम्ही बातम्या लावल्या ठेकेदाराला लावून सांगून, त्यांनी काय गळकी बंद करत नाही.
हं. हं. बर.
हां, ती उडाउडीची उत्तर देतं, बाबा आम्ही दारं काढत नाही, दारं कोणतरी येऊन रातचं काढतात.
हं. बर.
ही गळकी आता तुम्ही स्वतः डोळ्यानं बघितले, आता पाणी चालू आहे तुमच्या स्वतः डोळ्यानं बघितले गळकी चालू आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे ते जे ठेकेदार आहे ते उडवडीची कायम उत्तर देतं.
हं. बर.
हां, आता मला सांगा, सरकार शासन हे शासन लोक काही जिल्हाधिकारी असतील, हे काय म्हणते, दोन तास लाईट द्या.
मग आता काय पुढं काय निर्णय घेतला गावावरती? हम्म.
ही पाणी हे वाया जाणारं पाणी आहे.
हम्म, हम्म.
दोन तास आहे की तीन तास चार तास जर लाईट दिली शेतकऱ्यांना तर त्यांचं कुठंतरी गहू जनावराचं वैरण काडी होईल.
हम्म. आता दोन तासात होतं आहे भरणं.
नाहीच न होत, कारण की एक तास पाणी पायपा भरायला आणि एक अर्धा तास पाणी निघायला, आणि असं एक साऱ्यात पाणी भिजतंय तर बंद पडतंय, असली कंडिशन आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, हां. बर, ठीक आहे काका. खरं तर नेमकी ह्या बंधाऱ्याचं काय इतिहास आहे, या बंधाऱ्यापासून किती गावांना फायदा होणार आहे, कशी परिस्थिती?
pandharpur तालुक्यातल्या भीमा नदी का नदीवरती उजनी धरणापासून हिळीपर्यंत जे बंधारे बांधण्यात आले त्यामध्ये गुरसाळेचा बंधारा बांधल्यानंतर काही कालावधीनंतर हा बंधारा खरं तर ग्रामीण भागातल्या शेतीच्या सिंचनासाठी बांधण्याचा हेतू होता शासनाचा, त्या उद्देशानं हा बंधारा बांधला.
हम्म. हम्म.
परंतु नंतर pandharpur नगरपालिकेनं या बंधाऱ्यावरती अटॅक करून हा बंधारा pandharpur शहरासाठी पाणी पुरवठ्यासाठी राखीव ठेवून आम्हा शेतकऱ्यांच्यावरती प्रचंड असा अन्याय केलेला आहे.
हम्म, हम्म,
उजनी धरणातून सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी सोडलेलं पाणी सोलापूरला पोचल्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व नदीकाठच्या लाईट विद्युत पुरवठा हा पूर्ववत आठ तास केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु कालच जिल्हाधिकाऱ्यांनी एक नवीन पत्र परिपत्रक काढलेलं आहे की गुरसाळे बंधाऱ्यावरचं विद्युत पुरवठा मात्र फक्त दोन तास सुरू ठेवण्यात येईल, कारण हा बंधारा pandharpur नगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्यासाठी रिझर्व्ह आहे असं त्यामध्ये कारण दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ही बाब आम्हा शेतकऱ्यांच्यावरती प्रचंड अन्याय करणारी आहे आणि या यामधून शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड अशा प्रकारचा उद्रेक व्हायला लागला आहे.
हम्म.
खरं तर नगरपालिका प्रशासन, महसूल प्रशासन आणि प्रशासन यांच्यामध्ये सध्या कुठलाही मेळ असल्याचं दिसून येत नाही आणि त्यामुळंच या गुरसाळे बंधाऱ्याची ही हालत होते.
हम्म.
आता तुम्ही बघितलं, गुरसाळे बंधाऱ्याची दारं बसवण्याचा जो ठेकेदार आहे तो दरवर्षी या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची लिकेज काढण्यामध्ये दक्षता घेत नाही. पाटबंधारे विभाग त्यांना पूर्णपणे पाठीशी घालतंय असा आमचा आरोप आहे.
हम्म, हम्म.
आणि म्हणून या पाटबंधारे खात्यानं जर हे लिकेज तू वेळेत न थांबवलं तर बंधारा चार दिवसामध्ये रिकामा झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सगळी जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यावरती राहील.
बर.
म्हणून जर शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलं जात असेल, प्रशासनाला आम्ही वारंवार पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना बोललो, सांगून बघतो आणि बघून सांगतो, ही सरकारी उत्तरं त्यांच्याकडून मिळतेत, परंतु त्याच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही.
हम्म.
त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना मी विनंती करतोय की त्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावं. आमचा जर आठ तास विद्युत पुरवठा सुरू केला नाही तर येत्या लोकसभेच्या निवडणुकीवरती या भागातले सगळे शेतकरी तूर्त बहिष्कार घालण्याच्या विचारात आहेत.
हम्म. हम्म.
आम्ही कुठल्याही पद्धतीचं मतदान करणार नाही असा निर्णय या भागातील शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. या दोन तासाच्या विद्युत पुरवठ्यामुळं या भागाच्या या बंधाऱ्यावरती अवलंबून असणाऱ्या तेरा गावच्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनेवरती पण त्याचा विपरीत परिणाम झालेला आहे. या गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याची अडचण येते, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची अडचण येते आणि शेती तर आमची आता पूर्णपणे जळण्याच्याच मार्गावर आहे. दोन तासामध्ये कुठलं बागायत होणार आहे हे प्रशासनाने एकदा आम्हाला समजून सांगितलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदार असणाऱ्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यावरती त्वरित कारवाई करून या बंधाऱ्याचं लिकेज जर चोवीस तासाच्या आत नाही थांबवलं तर भविष्यामध्ये या भागातील तेरा गावचे शेतकरी कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीमध्ये सहभागी होणार नाहीत, भाग घेणार नाहीत, असा निर्वाणीचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी देतोय.
इथले स्थानिक प्रतिनिधीला काय कानावर घातलं नाही गोष्टी?
नाही, स्थानिक प्रतिनिधींनी या विषयावरती संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केलेला आहे. ग्रामपंचायतच्या सरपंचांनी आणि संबंधित पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. फक्त मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सांगून बघतो आणि बघून सांगतो, या सरकारी उत्तराशिवाय त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. पूर्णपणे या गळती थांबवणाऱ्याचं जे टेंडर आहे जवळजवळ दहा ते बारा लाख रुपयाचं टेंडर आहे आणि त्या ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी हे अधिकारी आम्हा शेतकऱ्यांना वेठीस धरतात.
ठीक. खरं तर ही प्रतिक्रिया इथली अतिशय रोष इथल्या लोकांचा आहे. खरं तर मार्च महिना चालू आहे, अतिशय उन्हाळा चालू आहे. सरकारनं जर ह्या पाण्याचे योग्य नियोजन केलं नाही तर येणारा पुढचा महिना मार्च एप्रिल महिना असेल तो अतिशय धोकादायक या ठिकाणी असेल. पाणी आहे, पाण्यासोबत इथल्या लोकांना लाईटही पाहिजे. दोन तास जी लाईट दिली जाते ती शेतकऱ्यांना पुरत नाही. जर त्या जागेला जर चार तासाची पाच तासाची लाईट दिली निदान त्यांचं भरणं होईल, हाही तर पीक वाचेल, अशी इथल्या शेतकऱ्यांची भावना आहे. शासनाने यावेळी योग्य योग्य निर्णय घेऊन वेळीच्या लोकांना मदत करावी. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, गुरसाळे, तालुका pandharpur.